दिवस पाचवा मी एंड करता करता आपल्याला हे काय बघायला भेटेल हे मला एक्सेप्ट नव्हतं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. या Aamdarchi City मध्ये सगळ्यांचे स्वागत आहे आणि आजचा दिवस आहे पाचवा, कारण की आज सिटी स्कायलाइन मध्ये Aamdarchi City ही खूप म्हणजे खूप मोठ्या पद्धतीने प्रोसेस करते, कारण की आपलं जे पॉप्युलेशन आहे ते जवळपास 3000 लोक म्हणजे लोक त्या सिटीमध्ये राहायला आलेले, 3000 काय म्हणतात ते पण दिवस पाचवा आहे. तर टार्गेट होता आपल्या दिवस 5 जो आहे Aamdarchi City ला, त्या दिवसापर्यंत आपल्याला 3000 पॉप्युलेशन हे बनवायचंच होतं. आणि दिवस चौथा बघितला नसेल तर नक्की बघा. आणि व्हिडिओ जर मागची जी सिरीज आहे 1 2 3 4 जे तुम्ही 30 दिवसाची सिरीज आहे ती जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात तर विसरूच नका. लाल बटन दिसतं ना, लाल बटन, तिथं सबस्क्राईब करा. आणि हो, अजून एक जे दिवस चौथा आहे ना त्याच्यामध्ये ना पूल बनवलं ना ते लय भारी बनवलेले. आणि प्लस दिवस चौथ्यामध्ये अजून एक सांगतो, पोलीस स्टेशन वगैरे एकदम तुम्हाला दाखवतो डायरेक्ट, कुठं वेळ व्हायला गेला तो आपण गेमकडे जाऊ, कारण आज दिवस पाचवा आहे. आणि आजच्या मेन म्हणजे आज दिवस पाचव्यामध्ये आपल्याला आहे ना करायचं जे काय बाकीचे काम आहेत, रोड वगैरे हाय असतात काम येत असतात, अख्खी एवढी पब्लिक हँडल करायची म्हटल्यावर आपलं गोल होतं 3000, 3000 तर होत आलेले आहेत. तर चला आपण गेमकडे डायरेक्ट टर्न घेऊया. तर बघू शकता हे पोलीस स्टेशन जे आपण बांध, आता मी गेम पॉज केली. आता 2777 लोक या सिटीमध्ये राहतात आणि ह्याच्याच नजरेखाली इथं जे दुकानं म्हणतात, मॉल म्हणतात, ते पोलीस स्टेशनवाल्यांना कंट्रोलमध्ये ही सिटी झाली. त्याच्यानंतर इकडचे हे तर कमर्शियल एरिया झाला, ही दिसतोय तो कमर्शियल एरिया. ह्या साईडला बघितलं तर प्रॉपर ही सिटी जी आहे ती हित आहे. आणि कसं या सिटीसाठी हे पोलीस स्टेशन, इथं छोटं आपण मेडिकल दिलं ह्या लोकांसाठी ज्यांना जसं जवळ पडेल तसं. त्याचबरोबर ह्या साईडला जर गेलो तर ह्या साईडला पण एक मोठं क्लिनिक आहे, मेडिकल क्लिनिक. आणि त्यासोबत आपण दिवस चौथ्याच्या एंडिंगला बघितलं इलेक्ट्रिसिटी कमी पडायला लागली आहे, तर आपल्याला इलेक्ट्रिसिटीची सोय ही करावं लागणार आहे ह्यावेळेस. अजून तरी नोटिफिकेशन मी पॉज होऊन गेम काढतो, बघू काय प्रॉब्लेम येतोय का. अजून तरी काय आलं नाही. इलेक्ट्रिसिटी सध्या ह्या एका विंड म्हणजे पवनचक्कीवर अख्खी सिटी चालते, प्लस कमर्शियल एरिया प्लस हे. आणि आता आपण एज्युकेशनसाठी पण आपण 2 शाळा मोठ्या बांधल्या. आणि तुम्ही बघितलं का दिवस चौथ्यामध्ये तर केलंच, आणि ते दिवस चौथ्यातला हा भाग आहे जो आपण ह्या लोकांना कसं तिकडनं हा जो सिटीतनं ह्या सिटीतनं बाहेरनं वगैरे जायला जरा लांब पडतो शिक्षणासाठी, लहान पोरं एवढा प्रवास करणं जरा बरं नाही, त्यासाठी डायरेक्ट सिटीतनं आपण रोड काढला, डायरेक्ट जॉईन केला. तो हा असा रोड दाखवतो तुम्हाला पहिले, ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांना परत रिपीट दाखवतो. तर हा सिटीतला रोड आहे जो इथनं फ्लायवे बनवलेला आहे. तर इथून आपण आहे ना आता माझ्या हे जे हे चाललंय त्याला आपण फॉलो करू. ए गेलं गेलं गेलं, थांबे पोरिया, ए थांब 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 थांब. तर ठीक आहे, त्याच्या नादी लागलं तर आपला विषय होईल. तर हा जो फ्लायवे तर हा बनवला. तर हा फ्लायवे बघता बघता आपण तो इथनं इथनं घेता घेता आपण इथं शाळे, तर पहिला टर्न घेतला तर इथं छोट्या मुलांची शाळा आहे एक पहिली ते चौथीसाठी, आणि इथं पाचवी ते आठवी पर्यंतची शाळा आहे. आठवी म्हणजे ओ इलेक्ट्रिसिटी कमी पडते. हे काय नवीन, हे काय प्रॉब्लेम, थांबा Not enough customer, company struggle due to lock. Customer नाही, जा सोडून जा, काय प्रॉब्लेम. सगळीकडे इलेक्ट्रिसिटीचा हा जो इश्यू आहे तो सुरू झालेला आहे आणि आपल्याला इलेक्ट्रिसिटी करावीच लागणार आहे, कारण की सिटी जवळपास 3000चा आपला जे सब गोल होता तो कव्हर होत आला. हा तर सब गोल ठीक आहे, हा तर कम्प्लीट होईलच, पण जो 1343 दिसतात तो पण सब गोल जरा कम्प्लीट करा. घ्या, आपल्याला जायचंय भरपूर पुढं, मराठी पोरग चाललं पुढं तर घ्या सपोर्ट, घ्या वरती त्याला उचला. तर आता एक काम करू, वेळ न करताय ना पण इलेक्ट्रिसिटी काहीतरी बघावं लागेल. पहिले इलेक्ट्रिसिटी पासून सुरुवात करायची का? पहिल्यांदा एक काम करू, एज्युकेशन मध्ये किती लोक राहतात ते पण एक दाखवायचं होतं तुम्हाला. 400ची कॅपॅसिटी, 400, त्यातले 312 स्टुडंट आता सध्या त्या एज्युकेशन ड्रॉप रेट सध्याला 1% आहे, म्हणजे काय काय जण हाच जरा टवाळकी. तर इथं पण आहे सध्या होतात एज्युकेटेड, जे पहिली ते चौथी नंतर जे पुढच्या क्लासमध्ये जातात ते ह्यामध्ये 1000ची संख्या हित आहे. तर ठीक आहे, अशा प्रकारची शाळा वगैरे तुम्हाला दाखवून झाली. तर इलेक्ट्रिसिटीचं हिथं पण आपल्याला ऑप्शन. तर एक काम करू, विंड टावरने होईल का एक ट्राय? जर विंड टावरने जर झालं तर काय गरज येईल? 25,000 टावर हे भारी वाटेल ना रे. 5.80 देतोय आहे, इथं पण देतो आपल्याला. 6 वॉटचा जर भेटत असेल तर बेस्ट. या पट्ट्यात देतो, ह्या चौकात काही करायची तर गरज आहे, पण आपण इथं ठेवू शकतो. त्यांना जरा आराम भेटला, एक विंड टावरनी त्यांना फरक पडला. पण ह्याला वायर आपण जॉईन करूया. तर जे वायर आहे ते आपण अँगल इथं व्हायला पाहिजे. ह्या विंड टावरचे इथं आपण डायरेक्ट, पण मी काय म्हणतो हे नाही बरोबर वाटत रे, थांबा जरा. आपण एक काम केलं तर जे विंड टावर किंवा हे पॉवर लाईन आहे आणि इलेक्ट्रिक केबल आहे, इथनं जॉईन, इथं जॉईन रोडला, पण याला केबल नाही काय नाही, मग कसं काय नाही की हे काय कसं काय भागलेलं आहे. हा एक काम करू, हा जो रोड आहे ना तो आपण ह्याला जॉईन नाही, एवढं कुठे काय प्रॉब्लेम देऊन टाकू. हे जे नाव येतात ना त्याच्यामुळे आपण करण्यापेक्षा त्यांना तार, त्याच्यामुळे इलेक्ट्रिसिटी जवळपास कमीचा प्रमाण झालं. जॉब के जॉब तर सध्याला तरी तात्पुरतं लेवल तर मला माहित नाही आता किती वेळ इथे ह्या भाग सप्लाय होईल, पण सध्या ते इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम जो आहे तो इथे सॉल्व्ह. तर दिवस पाचवा, पहिले सुरुवातच झालेली इलेक्ट्रिसिटी पासून, म्हणजे करंट भेटलेला आहे. त्या करंटमध्ये ना पहिलं काम करंटचं काम. तर यानंतर आता आपल्याला आहे ना एकदा रोड आणि ट्रॅफिक पण बघायचं आणि काही जर इश्यू असेल सिटीमध्ये ते दिवस पाच. पण एज्युकेशनमध्ये पण आहे ना मला हे नाही समजलं, ह्या एज्युकेशनच्या सेक्टरमध्ये 25 जणच का काम, याला काय प्रॉब्लेम आहे काय? अजून तरी काय मोठे इथं काय डेव्हलपमेंट तर मी अजून काय केले, सिटी काय प्रॉब्लेम आहे आता सध्या तर एवढं टाका बघावं लागेल. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, फायनली आपला सब गोल कंप्लीट झाला. या सिटी मधला 3000 जे जनता राहायला आलेली आहे आमदारच्या सिटी. वा, सल्यूट आहे आमदाराला. सेव्ह करतो गेम 3000च्या पब्लिक वर, भारी वाटतं. कारण की ज्या पद्धतीने या गेम मध्ये केलंय ना काम ना, कारण की इथं जे ट्रॅफिक होतं हे बघा, लास्ट टाइम चौथ्या भागामध्ये इथं भरपूर ट्रॅफिक होत.
पॉज आहे. तिथे जे ट्रॅफिक होत होतं ते सॉल्व्ह केलं आपण. त्याच्यानंतर कारण हे रस्ते कनेक्ट झाले ना एकमेकांना, त्यामुळे हे ट्रॅफिक कमी झालं. इथं पण ट्रॅफिक होत होतं, ते हे होते पहिले दोन रस्ते, हा एक रस्ता, हा एक रस्ता, ह्या दोन रस्त्यावर मजबूतीत लोड आला होता. त्यानंतर मी हे दोन रस्ते कनेक्ट केले. तर हे ठीक आहे, नॉर्मली हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले इथे ट्रॅफिक. पण ह्या पट्ट्यातले रोड आहे ना ते सगळे इथंच जमा होत होते, तरी पण ह्यांच्यासाठी मी डायरेक्ट आहे ना इथनं कनेक्शन देऊन हा एक मोठा रोड बनवला. तर हाच रोड डायरेक्ट आपण आहे ना इथं पण टाकू शकतो, पण काय आता सध्याला तर गरज नाही, सध्याला जे चाललंय ते बेस्ट. त्यानंतर इलेक्ट्रिसिटीमध्ये आपण फक्त विंड पॉवरवरच आपले ना अजून ट्रान्सफॉर्मर लावला नाही, ट्रान्सफॉर्मर स्टेशन लावलं, परत विंड मॉल पण लावलं. फक्त हे नाही, हे तर छोटे छोटे, पण एवढं पॉवर आले. त्यानंतर स्मॉल कोल पॉवर प्लांट आहे तो पण अजून लावला, गॅस पॉवर प्लांट आहे तो नाही लावला, इमर्जन्सी बॅटरी स्टेशन आहे म्हणजे काय तर जे प्लांट भरपूर आहेत रे याच्यामध्ये, सोलर पॅनल, हायड्रोलिक, अरे बाप एवढे लांबपर्यंत आहे. पण आपण अजून तरी एवढं काहीतरी पाण्यामध्ये फक्त एका ह्या त्या वॉटर पंपिंग स्टेशनमुळे अख्ख्या सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत. त्याच्यावर क्लिक केलं तर म्हणून तिकडं. त्याच्यानंतर आपण हे पण नाही बोलत ग्राउंड वॉटर पंपिंग स्टेशन. आता जर इथं कुठं वॉटर होतं ना ते गेलं, ते पण माहिती आहे हो ग्राउंड वॉटर ओके, इथं ग्राउंड वॉटर एक काम करू शकतो आपण, ते इथं टाकायचं का म्हणजे सिटीतल्या लोकांना पण जरा काय ॲडव्हान्स वॉटर पंपिंग स्टेशन, भारीतलं पाणी वगैरे. ठीक आहे, तर आपण एक काम करू, हे जे आहे ना अंडर ग्राउंड वॉटर, इथं कुठं कुठं पाणी आहे ते बघा तुम्ही, जास्त कुठं प्रमाणात पाणी आहे ना ते तर आपण टाकून देऊ. ह्या साईडला पाणी नव्हतं, ह्या साईडला आपण टाकलं नाही, ह्या साईडला फ्युचरमध्ये टाकू. आता सध्याला आपण हे तर पाण्याचा जरा सोर्स जास्त आहे, तर आपण इथं त्यांना कनेक्शन देऊन टाकू. होईल का आता ते पाणी काढतील, ते पाण्याचा पण प्रॉब्लेम इथं सॉल्व्ह होईल. ते क्राईम चालले, पोलीस काय क्राईम सीन चालला. ओके थांब, अरे बाप, एक नाही दोन नाही दोन दोन. माझ्या पोलीस स्टेशनमध्ये ना हे काय searching the crime scene, searching the crime scene चालले, दोन सर्चिंग चालू झाले आणि अजून अरेस्ट एक पण नाही झालेलं आहे. तिकड साईडला जाऊ, मोठे बिल्डिंग आहेत ना, सोसायटी बांधले ना, तिथं लपलेले ते. जाऊ जाऊ 3500 लोक होत आले. ट्रॅफिकचा अजून नाव म्हणजे जे आपलं जे म्हणतात ना इंजिनिअरिंगचं डोकं ते खतरनाक. उगाच नाही मी मुख्यमंत्री झालो आणि ते पण बिनविरोधी झालोय, बिन काय उभाच राहिलं नव्हतं, ती गोष्ट वेगळी होती. पण आपल्याला ह्याच्यामध्ये आहे ना बघितलं बस, मेट्रो भरपूर आहेत रे करायसाठी. आपण आता करू स्टार्ट, पुढं आहे भरपूर. हायवेला इथं काय एवढी ट्रॅफिक झाली नाही, ट्रॅफिक नाही हा, इथं जरा गर्दी व्हायला लागली त्या रोडला, ह्या चौकात गर्दी जरा जास्त व्हायला लागली. एक काम करू, नवीन ग्रीड तयार करायचं माझ्या डोक्यात आलेलं आहे, जो मी सांगितलं होतं ह्या रस्ता ह्या साईडला स्टार्ट करा. एज्युकेशन तर टाकलं आपण, हा इलेक्ट्रिसिटी झाले, वॉटर झाले, ह्याच्यामध्ये आपण स्मॉल मेडिकल आणि हे मेडिकल टाकलंय, ठीक आहे, बेस्ट आहे. आपण इकडचं जर ग्रीड वाढवलं तर हे आपण हॉस्पिटल वगैरे ते बांधायला सुरू घेऊया. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण रिसर्चमध्ये आपण अजून तरी काही इश्यू आला नाही. पण हा रे कचऱ्याचा का बरं इश्यू आला नाही, मला बघावं लागेल गार्बेज कलेक्शन काय बघावं लागेल त्याचं पण. गार्बेज कलेक्शन एज्युकेशन मध्ये हे दोन टाकले आणि एक सिटी एलिमेंटरी स्कूल द्यायचं का टाकून, जरा भारी पण वाटत नाही, पण सध्याला तर गरज नाहीये. पुढे जाऊन आता हे काय फायर हाऊस टाक त्याला नॉर्मल देऊ टाक, कुठे टाकायचं सांगा. फायर हाऊस सिटीच्या एकदम असं क्लोजली असायचं, जसं इथं कसं पोलीस स्टेशन आहे हँडल करत, त्याच हिशोबाने आपण इथं फायर हाऊस ऍड करू. इथं जायला आग विझवण्यासाठी बेस्ट. क्रिमिनलचं प्रमाण जरा जास्तच व्हायला. क्रिमिनल, अरे 2 ॲडेस्ट झालेले आहेत. त्याला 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 अजून थांबू बरं, बघू बरं. आपल्याला एक म्हण तुम्हाला मी म्हणत होतो मिडलला हे लय भरपूर बारीक झालं रे. हे पण बारीक आहे, हे पण बारीक आहे. अरे हे तर बारके बारके चिल्ली पिल्ली आहेत. यांना सिटीतल्यांना देऊ शकत नाही ना मी एवढे बारके बारके. आहे ना, आहे हे बेस्ट. मी काय म्हणतो, राऊंड सर्कल वाला जरा भारी वाट मिडल, पण सर्कल काय गरज आहे. हो हे तर त्याहून बेस्ट आहे. ओ हो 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 हो, गो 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 गो. बघू शक काय पार्क बनवलेलं आहे. ग, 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 ग. ते आता या पार्किंगसाठी माझ्या नाही ना, हे पार्क बनवलंय खरं, पार्क कॅफे. वाव जबरदस्त. म्हणजे सिटीत ना जे कोणी लोक येतील आणि ते आलेले हे जे बघल ना ते शॉक होऊन जातील. थांब एक आपण आहे ना एक काम करू, सिटीत येणारी जी गाडी असेल ना ते आपण फॉलो करू. म्हणजे बघा ना, ते पूर्ण पार्क जर बघितलं तर किती भारी वाटेल. म्हणजे एंट्री केल्या केल्या पार्क भेटल्यावर अरे बाबा हे मला भारी झालं काम गेम सेव. अशा गोष्टी ना जरा भारी वाटत. खरंच हे पार्क तर माझ्या डोक्यात एवढे दिवस का नव्हतं का ते आलं पण बेस्ट आलं. सेम पार्किंगसाठी इकडे इकडे जागा आहे तर आपण अजून पार्किंगसाठी बेस्ट होईल ना. कुठे गेले ते पार्किंगवाले स्लॉट? छोटे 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 क्राईम व्हायला लागले बरं का जास्त. एक प्ले ग्राउंड पण नाही ना आपण केलं कुठं. प्ले ग्राउंड जरा मोठे आहे, प्ले ग्राउंड नाही टाकू शकत. तिथं लार्ज पार्क आहे, इथं लार्ज पार्क बी नाही. पार्क इथं आपण हे करू शकतो, ॲडव्हेंचर पार्क रे क्यू इथं बसतंय का पण बेस्ट आहे. म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांना पण वाव, लोक इथं बसायला येतील आता निवांत चालायला, शॉर्टकट वगैरे. हे एक पार्क बेस्ट झालं. तर पार्क बनवता प्रॉब्लेम काय आहे, खाण्यापिण्या. तर हा इथं पण आपण मला पार्कचं एड लागलं बाजूला. आता पार्क आपण मेन एंट्रीला बनवलंय तर तुम्हाला इथं पार्क आता सेम पार्क मला इथं पण बनवायचं यास, पण मी हेच पार्क टाकलं तर बेस्ट केलं. पार्क ऑफ हे सर्कल काय सेम राहणार आहे आणि इथंच आपल्याला रोड पण हे करा. तर चला मित्रांनो आता एक काम करू आपण आहे ना सिटी जरा आणखी वाढूया. आता सध्या 3500 लोक आहे सिटीमध्ये आले. अजून भरपूर काय काय दिलं तरी एज्युकेशन झालेले आहे, हेल्थ केअरसाठी झालेले आहे. परत पाहिलं तर इंडस्ट्री एरिया मी लक्ष दिलं नाही 2 दिवस जरा इंडस्ट्री एरियाकडे, कारण की त्यांच्याकडे काही आपण केलेलं नाही सध्याला. काम करू, पार्क झाला, आता पार्कच्या पुढे आपण जरा वळूया. काय काय हे आहे, काय हे काय मेल बॉक्स आहे, स्मॉल पोस्ट ऑफिस, पोस्ट ऑफिस हे अजून तरी आता सध्याला तर काही रिक्वायरमेंट नाही. ठीक आहे, आता सध्याला तरी पार्कसाठी जे बेस्ट ते आपण केलंय. एक पहिले जे सिटीजन होते जे आपल्या सिटीमध्ये आले होते त्यांच्यासाठी मला इथे एक छोटंसं पार्क बांधणार आहे. आणि त्यांनी जे स्टार्टिंग सुरुवात जी त्यांच्यापासून तर झाली, त्यांच्यासाठी जर काय आपण केलं नाही तर मग आपलं हे जरा लयच मोठं झालं रे मित्रा, जरा जास्तच मोठं झालं, छोटूसं नाही काय. हे बांधायचं कुठं, पार्क बनवायचे कुठं आहे? मान्य आहे, सगळे बेस्ट आहे. इथं पण बसत नाही, इथं बसत नाही, हे तर बसतोय का, हे पण नाही. सर्कलवालं छान नाही, मिडल हे नाही, इथं आपण इथं बाहेर मग हे पण इथं नाही. मी बघतो सगळं ट्राय करून.
हे सगळे सगळे मोठे पार्क. आपल्याला सिटी डेव्हलप करायची, एवढी सिटीमध्ये आपण हे केल्यानंतर पार्क आपल्याला ह्या साईडलाच बनवा. हा पण एक पट्टा आहे ना पार्क, पण इंडस्ट्री एरिया येतो, हा एक विषय पण आहे ना. कारण इंडस्ट्री एरिया जर बघितलं तर इंडस्ट्री एरियामुळे जरा कसं वाढतं हा प्रॉब्लेम, कारण आपल्याला फ्युचरमध्ये इकडं आपल्याला पोलीस स्टेशन ते पण वाढावं लागतं. मला एक समजा ह्या साईडला बिल्डिंग पण टाकून बघू ना आपण. मला 6व्या एपिसोडमध्ये मला हे करायचं आहे, आपण स्टार्ट टू एंड कुठनं सुरुवात केली आणि कुठं थांबलो आपण हे 6व्या एपिसोडमध्ये दाखव. आणि जिथून आहे ना 7वा जो एपिसोड जो चालू आहे तिथून मग आपण अजून डेव्हलपमेंट करत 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 आपण मोठ्या लेवलपर्यंत जाऊ. आणि सध्याला आजचा जो 5वा दिवस त्याच्यामध्ये ह्यांचे जे इलेक्ट्रिसिटीचा जो प्रॉब्लेम आहे तो तर एका विंडवर क्लोज. त्यानंतर आपण बघू शकतो इथं फायर ब्रिगेडचा आपण लावलं. हे दोन पार्क म्हणजे गावातनं एंट्री केले गेले जे पार्क दिसतात, हे जे पार्क दिसतात गावात एंट्री केले गेले ते तर खूपच बेस्ट झाले. आणि मेन म्हणजे हा लेआउट राहिला, लेआउट बनवायला घेऊया. वेळ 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 व्हायला घालवायची ना. क्रॉसवाले घेऊ ना आपण, स्टेटवाले इथं स्टेटवाले ग्रीड नाही बनवायचं भावा आपल्याला, डायरेक्ट येत नाही ना, ॲज it is आहे ना. जरा थोडं जरा आपल्याला ना असं वरती घ्यावं लागतं. हां आता कसं इथनं जरा काय प्रॉब्लेम नाही ना, इथनं नाही चाललं पाहिजे. 4 लेन घेतलंय ना, हे आपण बनलं इथलं हे पार्क हा रस्ता. त्यानंतर हा जो रस्ता जॉईन करूया आपण ते भावांनो, जरा थोडं ह्या तो आपण जॉईन करूया ह्या रस्ता इकडं कनेक्ट करा. थोडी घरं उडणार आहेत मला मान्य आहे, पण हे जे ग्रीड जे बनेल ना ते नेक्स्ट लेवल बनणार. आणि हे काय मी ग्रीड बनवलं नाही, मी माझ्या माझ्या विचाराने मी हे ग्रीड बनलेलं. मला मी काय असं म्हणलं ना बाबा हा बन आहे तुझ्यासोबत, मी माझ्या विचाराने थिंकिंगने हे माझ्या डोक्यात आलं आणि मी बनवलं असं. आणि हा जो जरा सध्या रस्ता नाही रे, काय ते चुकलंय का, हा रस्ता हा रस्ता हा रस्ता, एक काम करू, हा बुलडोजर आहे ना, हा रस्ता आहे ना पहिले ना एक काम, हा जो रस्ता आहे कोणता पहिला हा रस्ता आपण आहे ना इथं, आणि आता राहिलेला हा रस्ता, तर हा रस्ता आपण डायरेक्ट ह्या पट्ट्यात जॉईन करू. तुम्ही बघा आपली जी सिटी आहे अशी दिसते पार्किंग गाडीला एंट्रीला आहे डायरेक्ट ह्या रोडला टच, आणि इथनं पूर्ण युटर्न वगैरे जे आहे जसं इथनं कनेक्ट केलेलं आहे तसं आपण पुढं हा जो पट्टा तो आपण डायरेक्ट इथं बी कनेक्ट करू. पण त्यांनी इथं कुठं कनेक्ट केलेलं नाही, ते नेक्स्ट म्हणजे जसं जसं रिक्वायरमेंट राहील त्या हिशोबाने आपण करू. जे म्हणतात ना एक उत्साह राहतो का बा हा पुढं काय होईल, त्यासाठी हा काम करू आपण आहे ना ही गेम आहे इथं आपला दिवस पाचवा आपण इथं क्लोज करू. आणि दिवस सहावेमध्ये ना आपण जी सिटी जी बिल्ड करणार आहे, आता आपण लेआउट तर बनवला आणि ह्या लेआउट मध्ये ना ही जी घरं आहे ना हे as it is copy paste होणार आहे ह्या. तर मला तर बेस्ट हेच वाटतंय की आपण आहे ना हे जे बनवणार आहे मी लेआउट सिटी जरा अजून वाढवणार आहे, तर ते आपण आहे ना नेक्स्ट ह्याला म्हणजे आपला एपिसोड 6 मध्ये आपण इथं थांबूया. कसं जरा वाटलं पाहिजे ना बाबा सिरीज बघतोय तर भारी वेटिंग जर थांबलं तर उत्साह वाढतो जरा, एक्सपाइटमेंट काय ते म्हणतात रे, आता आठवा ना, ठीक आहे हरकत नाही. पण आजच्या दिवसामध्ये आपण लेआउट बनवलाय, पोलीस स्टेशन टाकलंय, फायर ब्रिगेड टाकलंय, एकदा शाळा चेक केली, शाळा चेक करून बघितलं बाबा लोक किती येतात, हे तर 400चे 400 स्मॉल एलिमेंटरी स्कूल फुल झालेले आहे. त्याच्यासोबत इथं पण माझ्या स्मॉल एलिमेंटरी स्कूल जरा जास्तच प्रमाणात टाकावं लागेल, आणखी वाढावं लागेल. एक काम करू, जे स्मॉल एलिमेंटरी स्कूल आहे त्याच्या नियर बाय आपण इथं सेकंड नंबरचा देऊ टाकू. 2 शाळा आपण इथं झाल्या आणि इथं बघू शकता 2 शाळा इथं 400 होतं, 400 पूर्णपणे फुल आहे चालू. इथं पण आता भरायला चालू आहे. इथं जर बघितलं तर 157 8वी ते 9वी, 8वी ते 10वीतले लोक, हे 5वी ते 10वी पर्यंत एवढी लोक आहेत. आता सध्याला लहान चिल्ली पिल्ली नवीन सिटी असल्यामुळे ना सध्या जी आहे ते सध्या चिल्ली पिल्लीची गँग जरा जास्तच प्रमाण, तेच पुढचं भविष्य घडवणार आहे. आज मी आमदार आहे, उद्या ते आमदार होतील, ते मोठी सिटी वाट बघायला जरा भारी वाटतं, जरा कसं पुढं काय होईल हे बघायला जरा भारी वाटत. त्यामुळे आजचा हा दिवस पाचवा मी इथं थांबवतो. आपण ही सिटी ना वाढू जाऊ, तुमची जशी इच्छा तशी इच्छा असू द्या. लोक 4000 यायला लागले, जरा प्रमाण हे जरा जास्तच वाढायला लागले. हे म्हणजे आहे ना मिडल वाले इथं हे टाकवाले ह्याच्यानंतर म्हणजे घर म्हणतो ना आपण, एकदा चेक करूया कुठले घर आहेत. जे आहे तर लो डेन्सिटी वाले जास्त. आग लागली सिटीमध्ये, आग लागली, आग लागली, आग लागली. फायर ब्रिगेड जाताय का तुम्ही? अरे फायर ब्रिगेडची गाडी निघाली, पण इकडं कुठं? अरे हा यायचा रस्ता जायचा रस्ता ना, मग आता तो टर्न मारून जाणार. हा कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे फायर ब्रिगेड. बघा आता ह्याच्यामुळे आपल्याला ना पूर्ण अख्ख्या सिटीचा जो नजारा आहे ना तो पूर्ण बघायला भेटेल. राऊंड टाकल्यामुळे ना लय बरोबर फरक पडतो. ग्रीन स्क्रीन आहे, तू पळव. तिकडं आग वाढली तर आपल्या सिटीमध्ये होतील वांद. तू पळीव, तू पळीव, तुला जिथला जवळचा रस्ता दिसेल तिथले पळव. स्ट्रेट रोड आहे, आता जस्ट बांधलेला आहे. सिग्नल नाही, तू घे, तू टर्न मार, तुझ्यासाठी सिग्नल पण आपण हे केलेले आहेत. अरे बापरे, सिटीला आग जरा जास्तच लागली रे. सिटीमध्ये जरा आग जरा जास्तच लागलेली. बघू ना काय. ए फुल जाळाच्या जाळा, ए भडका. हे बघा, मी हे नव्हतं बघितलेलं एवढं. याने आपल्याला नुकसान होऊ शकतं ना, काही होईल का? मला वाटतं मित्रांनो ना, हे जरा आग जरा जास्तच वाढत चालली आहे, मला भीती वाटायला लागली. काही ॲम्ब्युलन्स निघाली, आग काय विझली नाही. आपण एक काम, आपल्याला ॲम्ब्युलन्ससाठी ना लवकर ॲम्ब्युलन्स टाकावं लागणार आहे. ॲम्ब्युलन्स वाटतं सिटी फायर हाऊस डिप्लॉय करायचं आहे आपल्याला इथं, काही पर्याय नाहीये. मोठं सिटी हाऊस इथं टाकावं लागणार आहे. ज्या पद्धतीने जी आग लागली आणि जी भडका चालू आहे, हाय हाय हाय, तीन तीन गाड्या, तीन तीन गाड्या आग विझवायला. काय गेम आहे राव, गेम. तीन तीन गाड्या आहेत ज्या आग विझवायचं काम चाललेलं आहे, पण तरी पण काय आग विझली. हा जेव्हा आपण मोठं, अरे नाही रे, तीन नाही, ह्या साईडला पण बरं झालं आपण दोन दोन साईडला केलेलं आहे. काय तरी उष्णता जरा जास्त झाली, उन्हाळा चालू आपल्या इथे तर हिवाळा लागली असेल कोणीतरी गाडी पिटी काय नाही. बरं झालं आपण सिटीमध्ये ना फायर ब्रिगेडचं आपण पण काम. पण एक दिवस पाचवा मी एंड करता करता आपल्याला हे काय बघायला भेटेल हे मला एक्सेप्ट नव्हतं, पण ना असे नॅचरल डिझास्टर अजून काय कसे काय नाही माहित नाही. जबरदस्त. अजून एक आग लागली रे, विजवा ती विजवा.
हा वीज होते, वीज होते. Thank you fire ब्रिगेडवाल्यांना, सिटीवर तर आलेलं संकट तुम्ही स्वतःवर घेतल्याबद्दल. त्यांचं वर्क येते, पण बेस्ट वाटलं रे, खरं भारी वाटलं ज्या पद्धतीने त्यांनी वर्क. चला यानंतर आहे ना मिडलवाले ना आपण आहे ना ह्या ठिकाणी मिडलवाले आपल्याला टाकायचे. सिटी लय मोठी होणार आहे बरं का, काही आपण फक्त घरं टाकलेत, पण मी अजून ह्या डेव्हलप करायला नाही घेतलेले. हे कोणते आहेत? मीडियम डेन्सिटी हाऊसिंगच, आणि हे मीडियमच आहे. आपण म्हणजे अजून फक्त मीडियमवरच खेळतोय, पुढे गेलेलोच नाही. त्याच्यामुळे हे जे आहे ना ते काय एक्स मॅक्स लो रेट वाले, हाय मिडल वाले सध्याला बिल्डिंगच फक्त. ठीक आहे, इथं सध्याला आता आपण आहे ना ह्या पट्ट्यात, ह्या पट्ट्यात आपली सिटी ही जळता जळता वाचली, आग लागली होती, पण बरं झालं आजच्या दिवस पाचव्यामध्ये आपण पोलीस स्टेशन प्लस फायर ब्रिगेडचं जे ऑफिस आहे ते दोन ऑफिस टाकले, ते बरं झालं. एक लेआउट बनवला, सिटी अजून आपण मोठी बनवू. म्हणजे माझं टार्गेट होतं पाचव्या दिवशी 3000 करायचे, पण आपण जवळपास 4000च्या जवळपास पोहोचलेलो आहे. भारी वाटतं. चला गेम पॉज करतो. तर सध्याला आहे ना, अरे Aamdarchi City मध्ये आग लागली होती, झालं खूप म्हणजे खूप बरं झालं असतं. म्हणजे एक नवीन जस्ट ग्रीड बनवलं होतं रे, म्हणजे एक नवीन सिटीमध्ये लोक वाढवण्यासाठी मी आहे ना बनवलं होतं भरपूर. नेमकं तिथंच आग लागली होती, नशीब अजून तिथं कोणी राहायला आलं नाही. पण फायर ब्रिगेड जशी आग मोठी पण होती, पण फायर ब्रिगेडवालचे दोन बांधकाम लगेच केल्यामुळे ना फायर ब्रिगेडच्या 4 ते 5 गाड्या तिथं जाऊन ते आग, पोलीस स्टेशनचे जे क्राईम ते पण वाढले होते, ते त्यांनी ते कमी केले. त्यांची बी संख्या, क्राईमची संख्या पण वाढत चालली. त्याच्यासाठी पण पुढे जाऊन पोलीस स्टेशन आहे ना मोठं बनवावं लागणार आहे. आणि एज्युकेशन पण आपण वाढवलंच, कारण की 400 छोटी छोटी चिल्ली पिल्ली, छोटी चिल्ली पिल्ली ना 400 ना लोक शिक्षण घेते, शिक्षण साक्षर आपली सिटी होणार आहे अख्खी ती सिटी पण मग ती 400 वाले ना अजून एक एक्स्ट्रा पहिली तर तो शाळा मी ओपन केलेली आहे, आवाज आवा आता ती पण भरतील. आणि हा आता आपण पुढे ना प्रोग्रेस बघू सिटीची कशी होती आणि कशी नाही. परत एकदा जय शिवराय. जे कोणी असेल नवीन सिरीज आवडली असेल कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आपल्याला जो पॉप्युलेशनचा काउंट तर झाला ते आउट ऑफ चाललाय, तसं सबस्क्रायबरचा काउंट पण आहे ना आउट ऑफ झाला पाहिजे. तर चला टेक केअर, काळजी घ्या स्वतःची, सगळ्यांची सुद्धा. तर चला बाय बाय.